छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत ऑपरेशन करून देखील रुग्णांच्या नातेवाईकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या येवले शहरातील प्रसिद्ध अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर तुषार साळुंके यांच्याविरुद्ध I P C कलम चारशे वीस प्रमाणे प्रोसेस इश्यू करण्याचे आदेश येवला न्यायालयानं दिल्यामुळे वैद्यकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आरोग्य खात्यामार्फत सखोल चौकशी करण्याची मागणी ब्रिक्स मानवाधिकार मिशन संघटना आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन येवला तहसीलदार यांना देण्यात आलं असून कारवाई न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी संघटनेचे समन्वयक हितेश दाभाडे, प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव, प्रदेश कार्याध्यक्ष निर्मला बुले, सुखदेव शेटे, तालुकाध्यक्ष दीपक खोडके, कृष्णा शिंदे, राजेंद्र कदम, अरुण देव अर्जुन देवरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनामध्ये म्हटलं आहे की सदर हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनेतून उपचार करून देखील रुग्णांच्या नातेवाईकांकडून पैसे वसूल केले जात आहे. ही शासनाची दिशाभूल आणि रुग्णांच्या नातेवाईकांची आर्थिक फसवणूक होत असल्यानं या विरोधामध्ये एका रुग्णाच्या नातेवाईकानं न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. येवला न्यायालयामध्ये फौजदारी चौकशी अर्ज क्रमांक दोनशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीसनुसार कोर्टानं कागदपत्राची शहानिशा आणि पडताळणी करून सदर डॉक्टर विरोधामध्ये I P C कलम चारशे वीस अन्वये फसवणुकी संदर्भात प्रोसेस इश्यू करण्याचे आदेश येवला कोर्टानं दिले. सदर रुग्णांची आर्थिक फसवणूक केली जात असल्यानं हॉस्पिटलमध्ये सुरू असलेली महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना बंद करून हॉस्पिटलचा परवाना रद्द करावा अशी मागणी पीडित नातेवाईकांनी केली आहे.
राहणार येवला. मी माझ्या आईला खुब्याचे ऑपरेशनसाठी अनिरुद्ध मल् अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये दाखल केलेले होते. सदरचे ऑपरेशन महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून मोफत दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. योजनेतून मोफत ऑपरेशन झालेले असताना डॉक्टर तुषार साळुंके यांनी माझ्याकडून विविध कारणांनी पैसे घेतले, रोख आणि ऑनलाईन. आईला बरे वाटत नसताना दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी पेशंटला डिस्चार्ज करण्यात आले. याबाबत मी विचारणा केली असताना मला अरेरावी करण्यात आली. शेवटी आईला आईचा मृत्यू झाला. नाईलाजाने न्यायासाठी मला कोर्टात जावे लागले. माननीय येवला कोर्टाने कागद कागदपत्राच्या आधाराने डॉक्टर तुषार साळुंके यांच्या विरुद्ध I P C कलम चारशे वीस अन्वये गुन्हा दाखल करण्याचे आदेश येवला पोलिसांना दिलेले आहेत. सदरचे सदर हॉस्पिटलमध्ये मध्ये <clears throat> सुरू असता असलेले महात्मा जन आरोग्य योजना बंद करावी. योजनेअंतर्गत झालेले सर्व ऑपरेशनांची चौकशी करण्यात यावी, अशी माझी विनंती आहे.
नमस्कार, आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट मिशन या दोन्ही संघटनेच्या वतीने या ठिकाणी येवला तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनाचा विषय असा होता <clears throat> की येवला तालुक्यातील जे अ, अनिरुद्ध मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे, या मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये अ, शासनाची जी महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, या योजनेमधून अ, जे उपचार केले जातात किंवा यो या योजनेमधून जे अ, रुग्णांना अ, अ, उपलब्ध निधी उपलब्ध करून दिला जातो, तर त्यासाठी अ, काही रुग्णांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये गेलेले होते. मात्र या रु- अ, उप उपचारासाठी गेले असताना या ठिकाणी या डॉक्टरांनी जनआरोग्य योजनेचे तर पैसे तर लाटलेच लाटले, परंतु या संबंधित पेशंटकडून सुद्धा या उपचाराचे पैसे या ठिकाणी घेतल्याचं आढळून आलेलं आहे. म्हणून सन्माननीय मे न्यायालयाने या अ, डॉक्टरांना चारशे वीस अन्वये गुन्हा दाखल करण्याची नोटीस अ, जारी केलेली आहे. मात्र अद्यापही या अ, डॉक्टरांवरती, या हॉस्पिटलवरती कुठली चौकशी झाली नाही व अजूनही या डॉक्टरांवरती गुन्हा दाखल झालेला नाही. या संदर्भात आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेब आबा महाजन यांच्याकडे आलो होतो आणि यांना आम्ही विनंती केली की संबंधित विषयाची यांना सखोल आम्ही माहिती दिली व सांगितलं की आपण संबंधित याविषयी तात्काळ दखल घ्यावी व संबंधित जे अनिरुद्ध हॉस्पिटल आहे यांचीवाली तातडीने चौकशी लावावी आणि जे दोषी आहे दोषींवर त्वरित कारवाई करण्यात यावी व संबंधितांना न्याय मिळवून द्यावा, अशी आम्ही या ठिकाणी अ, तहसीलदार साहेबांना विनंती केली आहे. तसेच आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर या ठिकाणी आम्ही अ, राष्ट्रीय अध्यक्ष आमचे प्रदीप पाटील खंडापूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली, प्रदेश अध्यक्ष सुनीलदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही राज्यव्यापी तीव्र आंदोलन उभं करणार आहोत. याची सर्वांनी नोंद घ्यावी असं मी या ठिकाणी संघटनेच्या वतीने जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येवला तालुका समन्वयक, राष्ट्रीय भ्रष्टाचार निर्मूलन ब्रिक्स मानवाधिकार संघटना या संघटनेच्या वतीनं असं जाहीर करतो की येवले शहरातील अनिरुद्ध मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये गोरगरीब रुग्णांना मोफत उपचार मिळावेत म्हणून महात्मा फुले जन आरोग्य योजना शासनाने अ, मंजूर केलेली आहेत, परंतु सदरच्या अ, रो हॉस्पिटलला मंजुरी दिलेली आहे, परंतु अ, सदर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर तुषार आहेर हे त्या जन महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून तर ल- लाभ उकळता उकळतातच, मिळणारी रक्कम तर उकळतातच, परंतु सर्वसामान्य रुग्णांकडून देखील त्यांच्याकडून रक्कम वसुली कर करण्यात येते. सदरच्या हॉस्पिटल विरुद्ध तहसीलदार साहेब आणि महाराष्ट्र शासन यांनी जर कठोर कारवाई केली नाही तर अ, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन ब्रिक्स मानवाधिकार संघटनेचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अ, खंडापूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनील भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची कृपया प्रशासनानं दखल घ्यावी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.